एक मानसते की हम किसी का उधार नहीं रखते हं सगळ्यांचा हिशोब पूर्ण केल्यानंतरच सुनील विचेईत के आलेला आहे या आता मी वचून जाणार नाही ज्या ज्या लोकांनी ज्या ज्या लोकांनी हा चंदेबाचा होता किमके पाटील परिवाराचा नामोशन चंपू

जे, जे, जे।, जे या ठिकाणी प्रचार करून या ठिकाणी लोकांमध्ये काही समज पसरून सर्व समाजामध्ये विष करण्याचा प्रयत्न करतो आजचा विजय सर्वसामान्य माणसाचा विजय आजचा विजय या मतदारसंघातल्या गोर गरीब युवकांचा विजय आहे आजचा हा विजय आमच्या लालच्या बहिणींचा विजय आहे आणि म्हणून मी आज रामरा साहेबांना ऐकले मी नक्की केले की साहेब हा जो विजय आपल्याला मिळाला यामध्ये सगळ्यांचे कष्ट होते प्रत्येक परिवाराचा सदस्य प्रत्येक संस्था यामध्ये मी आवर्जून उल्लेख करेन प्रवरा मेडिकल ट्रस्ट आणि माननीय राजेंद्र विखेवाडी साहेबांचे देखील देखील जेव्हा परिवार एक असतो तेव्हा काय होत हे आजच्या निकाला मी त्या ठिकाणी एक है है। है। तो आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून ती महिने किंवा चार महिने माझे कसे गेले मी पण सांगू शकत सगळे आरोप सहन केले सगळ्या कलिचे पण सहन केला शांत चित्ताने बसून शांत चित्ताने बसून पहनिर्वाणाला कसं काढायचं तेही काढत मला आनंद वाटतो या संघर्षच्या कालावधीवर आमच्या बरोबर भारतीय जनता पार्टीचे जे लोक उभे झाले आज माननीय शिवाजीराव खडणी साहेब देखील आमदार झाले याचा विशेष आनंद त्यांना रावरीवालांना होता दोषा त्यांनी सांगितलं होतं ना नका त्यांना वाटतं हे काय कोर्च असं बाय पटेल आणि पस्तीस हजारांनी काढून टाकलं हे सगळे आज... या विजय आणि फक्त शिर्डी विधानसभेचा विजय नाही संगमण्याचा निकाल पारण्याचा निकाल राबडीचा निकाल हे सगळे निकाल नेवासाचा निकाल साहेब आज सगळ्यांच्या आश्रू जे सगळ्यांनी वाहिले होते त्याचं गुप्त सगळ्यांचा जे आपले मन चार महिन्यापूर्वी दुखवले होते जे आपले मन दुखवले होते त्या बाल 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 लोकांनी आपल्याला संपूर्णचा प्रयत्न केला आज आस... कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांनी पाहिलं स्वप्न की जिल्हा परत विखे पाटलांच्या ताब्यात अनेक त्या ठिकाणी निघाले सगळ्यांचे व्हिडिओ रेकॉर्डिंग पण आहेत सगळ्यांचे फोटो पण आहेत वर्ष फक्त तुमचा खोट्या नाही उपटत आपल्या सोडून मोठे झाले सगळ्यांना सांगते वीस तेवीस तारखे पर्यटक राहिलो आता नाही ज्या ज्या लोकांना मला संदेश जायचा होता तो गेला आणि आता तो योग्य संदेश आपण काय पुढं पुढं काय घेतली आम्ही दोन पावलं पुढे काय पुढे काय आता ज्या लोकांना तो पुढं काय समजला नाही त्यांना देखील जसं तसंच उत्तर या पुढे मिळणार हे पण तुम्हाला त्या ठिकाणी बोला नाही जे मला बोलायचं ते बोललो आज तुमच्या सगळ्यांच्या प्रार्थनेला यश मिळालं आज तुमच्या सगळ्यांचा हिशोबियच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये पूर्ण झाला आपल्या मनामध्ये असलेला प्रत्येक प्रज्ञ जे माझे कर्मचारी दक्षिणेमध्ये गेले होते त्यांच्या मनामध्ये असलेली खंत जे युवक माझ्यासाठी बाहेर पाठत होते त्यांच्या मनामध्ये असलेली खंत माझ्या आई वडिलांचं मला सांगत्यांना काढून एक नवीन सूर्य उदवणार आहे आणि कवच होत हे उघडून हे आज परत उभू द्यायचे नाही याच्यानंतर मला विश्वास आहे हा विषय आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आमचे नेते फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि माननीय आदित पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली महायुतीमध्ये मिळालेलं यश त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मिळालं आज मी देखील आभार माने माझी आमदार नसल्या पाटील मस्के साहेबांचे की पंच्याऐंशीव्या वर्षी देखील रात्र दिवस प्रचार करणारा माणूस हा आपल्याला मिळाला नाटक आहे हे आणि जोपर्यंत आपण लोरी म्हणून एक आहोत प्रमाणा परिसर म्हणून एक आहोत शिर्डी विनास म्हणून एक आहोत कोई मायका लाल मला पाली आजचा मिळाला विजय आपण सगळ्यांना समापित करतो यामुळे सगळे तुमचे प्रयत्न होते हे तुम्ही विश्वास ठेवला की किती जरी पदाभोस झाला तर आपण खसलो नाही तेवढ्या ताक आणि उमेदी उभा राहिलो तेवढ्या चिंतील उभा राहिलो उभं राहून आज माननीय नामदार राधा कृष्ण विखे पाटील साहेब आणि परत म्हणतो नामदारच राहणार तयार तो विश्वास सर्वसामान्य माणसाने आपल्यावर टाकला तो शब्द मी तुम्हाला दिला आणि आजही परत सांगतो कि उद्यापासून सर्वसामान्य माणसाला यायच्यासाठी कोणत्याही पुढाऱ्याची गरज पडणार नाही असं तुम्ही सगळेजण आमदार आहात तुम्ही सगळेजण मंत्री आहात तुम्ही सगळेजण खासदार आहात यापुढे मतदारसंघामध्ये पुढारी नाही फक्त साहेब आणि तुम्ही मध्यस्थी सगळ्या संपल्या सगळ्यांच्या दुकान बंद झालाय आणि म्हणून कोणीही यापुढे कोणत्याही गावात असो कोणी असो तू असं बदलत असो कोणीही गेलो कोणाच्याही घरी गेल्यावर गे मी साहेबांनाही सांगतो की साहेब गाडी कथा कोणाला बसवायचं नाही ना <laughs> गाडी ना कोणाला ना बसवायचं नाही हे बसवू आपला कार्यक्रम लावला होता रे ह्या सर्व सामान्य माणूस आणि सगळं सामान्य माणूस साहेबांनी बसवलं ठीक मी कोणाला बसवून झालं ह्या नका सर्वसामान्य माणसाला अधिकार आहे विखे पाटलांवर जो अधिकार एका मोठ्या माणसाला आहे तोच अधिकार राधाकृष्ण विखे पाटलांवर सर्वसामान्य माणसाचा आहे कारण की आज जर विखे पाटील परिवार उभा आहे तर या समोर बसलेल्या तमाम सर्वसामान्य जनतेमुळे आम्ही उभा आहोत आजच्या तेवढ्याच कष्टाने आपण उभी केली

आपल्या मधल्या काही लोकांनी गद्दारे केल्याचा पुरावा असेल मला तर माहिती आहे मला तर माहिती आहे सोहळ्यापर्यंत सगळ्या हिशोब मी येता येता काढलाय तरी सुद्धा जर तुम्ही गद्दारीचा पुरावा देऊ शकले आपल्या लोकांचा तर तो, तो मला वाढदिवसाची सगळ्यात मोठी भेट असणार आहे आता या पुढच्या वर्षामध्ये घाण सफाई करायची घाण काढायची घेतात कोणाला नोकरी लावून घेतात आणि आपल्याबद्दल वाईट वाईट असे लोक आम्ही ठेवले साहेब तुमचा दोष मी उपलब्ध सांगतो आता या लोकांनी तुम्ही मागे ठेवा आम्ही काढणार तुमच्या तुमच्या स्वभावाचा या लोकांनी फायदा घेतला त्याचे फायदेवाने गरज आले हे आपल्या मागे उभेही राहिले साहेब गरीब माणूस आपल्या मागे उभे राहिला आणि काही होणार नाही हे सगळे लोक सोडले जाणार नाही हे त्यांनी कैताऱ्या केल्या कोलापदी असेल भगवंतपूरपते असेल त्या कैतारा नाही क्षमा माझी आज विनंती आहे गरीबांना आपण नवी ताकद देऊ नवी उमेद देऊ कोणाला वाटत असेल आमच्या शिवाय होत नाही हे विसरून गेले मतदारसंघामध्ये निवडून येणार ही ताकद आपल्या सगळ्यांमध्ये आहे सगळ्यांच्या माध्यमातून हा विजय आपल्याला एक नवीन दृष्टिकोनातून एक सकारात्मक बदल या मतदारसंघामध्ये करायचा आहे आणि म्हणून माझी सगळ्यांना परत एक हाकृत बनली आहे कृपया करून पुढच्या एक आठवड्यामध्ये सगळ्या गटाऱ्यांचे पुरावे माझ्याकडे आणून द्या माझी हाती कोणी केली असेल तो परावर आहे त्यांनी त्याने आपल्याला काम केले या पुरावे करता पुरावे फक्त माझ्याकडे आणून एवढे एवढे गुन्हावृत्ता केली राजेश <coughs>